Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आज मी तुमच्यासोबत खूप छान अशी बाही डिझाईन शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला बाही डिझाईन कशी बनवावी ब्लाऊजला हे सुचतच नाही आणि त्याच त्याच डिझाईन बघून सुद्धा कंटाळा येतो. ॲक्च्युली बऱ्याच कस्टमरला असं वाटतं की बाही जर डिझाईनची केली तर ब्लाऊज छान दिसेल का, आपल्याला सूट होईल का? सो आजची जी काही बाही डिझाईन आहे तर ही तुम्ही नक्की बनवू शकता. यामुळे नक्कीच आपली ब्लाऊज खूप सुंदर दिसेल आणि नक्कीच छान अशा डिझायनर ब्लाऊजमुळे आपली साडीसुद्धा खूप छान दिसेल. सो अशी छानशी बाही डिझाईन तुम्ही नक्की बनवून बघा. मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी परफेक्ट सहजच बाही कटिंग करता येईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी परफेक्ट बाही डिझाईन सहजच बनवता येईल. ठीक आहे,
बघा इथे तुम्ही बघू शकतात की ब्लाऊजची जी काही बाही आहे तर ती मी इथे कटिंग करून घेतलेली आहे. ॲक्च्युली ही जी काही बाही आहे तर ही पैठणी साडीवरची आहे, पण मी तुम्हाला आज जी काही डिझाईन सांगणार आहे तर ही तुम्ही कुठल्याही साडीवर इझिली करू शकतात. त्याचबरोबर इथे बघू शकतात की अस्तरची बाहीसुद्धा मी इथे कटिंग करून घेतलेली आहे. आणि सगळ्यात आधी आता मी तुम्हाला ह्या बाहीचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार ह्या डिझाईनसाठी कशा पद्धतीने मार्किंग आणि कटिंग स्टिचिंग करावी हे सहज लक्षात येईल. तर बघा, बाही लांबी आहे साडेसात, अर्धा इंच मार्ची मार्जिन, अशा पद्धतीने मी आठला मार्किंग केली. त्यानंतर छातीचा चौथा भाग तो आहे आठ चौक बत्तीस, एक इंचमध्ये येते म्हणून खाली दंडघेरच्या तिथं तुम्हाला सात इंच दिसत आहे. आणि इथे अडीच किंवा तीन इंच कॅप हाईट तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे तीन इंचाची कॅप हाईट घेऊन अशा पद्धतीने ही बाही कटिंग करून घेतलेली आहे. आता आपण ही बाहीवर डिझाईन बनवायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी जी काही मार्किंग आहे तर ती आपण अस्तरच्या बाहीवर इथे करून घेणार आहोत. तर बघा मग सगळ्यात आधी काय करायचं आहे तर ते स्टेप बाय स्टेप नीट लक्षात ठेवा, कारण की ह्या बाही डिझाईनसाठी तुम्हाला खाली आणि वरती दोन्ही साईडनी थोडंसं मार्जिन सोडणं खूप गरजेचं आहे, तरच ते व्यवस्थित तुम्हाला सेंटरला लावता येईल. तर बघा सगळ्यात आधी काय करायचं आहे, ह्या पद्धतीने बाही व्यवस्थित प्रेस करून आपल्याला सेंटरला एक चॉकच्या सहाय्याने इथे मार्किंग करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली डिझाईन सेंटरपासून दोन्ही साईडला सेमच व्हावी यासाठी. त्याचबरोबर ही जी काही डिझाईन आहे तर ही आपण कॅनव्हास पेपर न लावता बनवणार आहोत. तर तुम्ही कॅनव्हास पेपर लावून सुद्धा बनवू शकतात, पण मला हे सांगायचं आहे की ही डिझाईन तुम्ही बिना कॅनव्हासची सुद्धा बनवू शकता. तर बघा सगळ्यात आधी वरच्या साईडनी दीड ते दोन इंचाला मार्किंग करून घ्यायची. तुम्ही दोनला मार्किंग केली, त्यानंतर आपल्याला इथून सेंटरपासून आडवं असं एक सव्वा एकला मार्किंग करून घ्यायची आहे. तुम्हाला जर अजून स्प्रेड हवा असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकतात आणि खालच्या साईडनी एकला मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा आता सगळ्यात आधी आपल्याला इथे शेप ड्रॉ करायचा आहे. तर बघा इथून आपण स्टार्ट केलेला आहे इथपर्यंत आणि इथून पुन्हा खाली गोलाकार आपल्याला अशा पद्धतीने इथे हे जॉईन करून घ्यायचं आहे. बघा तर लक्षात राहू द्या, मध्ये थोडंसं आपण डायरेक्ट काटोकाट जॉईन ठेवलेला आहे आणि वरच्या साईडला गोल घेतलेला आहे. ह्या पद्धतीने हा गोल तुम्ही अजून स्प्रेडसुद्धा करू शकतात, तुमच्या किंवा कस्टमरच्या चॉईसवर ते डिपेंड आहे. आणि खाली ह्या पद्धतीने आपल्याला गोलाकार तर द्यायचाच आहे. तर दुसऱ्या चॉकच्या सहाय्याने मी अजून हे डार्क करते व्यवस्थित प्रॉपर फायनल शेप, म्हणजे तुमच्या सहजच ते लक्षात येईल. तर बघा ह्या पद्धतीने आपण फायनली जो काही आपला बाहीचा शेप आहे त्याची मार्किंग करून घेतलेली आहे. बघा आता ही जी काही मार्किंग आहे तर यावरच एक्झॅक्टली आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर मी इथे पिन अप करते, म्हणजे मग ते हलायला नको आणि सेंटरपासून दोन्ही साईडला आपला शेप सेमच यावा यासाठी. तर बघा मग सगळ्यात आधी आता आपण इथे कटिंग करून घेऊयात. तर कटिंग करताना काय करायचं आहे बघा, आपल्याला इथून सुरुवात करायची आहे, बरोबर जो काही गोलाकार शेप आहे तिथून प्रॉपर व्यवस्थित. हे बघा इथून तर एकदम कडेकडेनेच घ्यायचं आहे आणि खाली पुन्हा आपला बाहीचा जो काही शेप दिलेला आहे तर तो व्यवस्थित आपण कटिंग करून घेऊया. तर बघा फायनली प्रॉपर असं आपण इथे बाहीचा जो काही शेप आहे तर तो इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की बाही म्हणजेच मेन फॅब्रिकची बाही आणि अस्तरची बाही इथे एकमेकाला जोडून घ्यायची आहे. तर बघा त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला ब्लाऊजची बाही सरळ ठेवायची आहे आणि त्यावर आपण कटिंग केलेल्या अस्तरची बाही ठेवून घ्यायची आहे. तर तो शेप व्यवस्थित मॅच करायचा आहे बघा इथे सेंटरला. आणि सगळ्यात आधी आता इथे पिना लावून घेऊयात. तर बघा मी एक मध्यभागी पिन लावली आणि बघा त्यानंतर मी इकडनं सुद्धा एक पिन लावून घेते बरोबर मध्यभागी आणि इकडनं सुद्धा लावू शकतो. म्हणजे काय होईल की तो शेप जास्त स्प्रेड होणार नाही आणि आपल्याला जसा आकार हवा आहे तसा प्रॉपर येईल. आणि सगळ्यात आधी बघा ह्या पद्धतीने आपल्याला इथे साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवत टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना कुठेही काहीही गोळा होणार नाही, तिरकं होणार नाही, या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेताच आपल्याला इथे टीप मारायची आहे, कारण की आपण बिना कॅनव्हास पेपरचा हा गळा बनवत आहे. त्याचबरोबर याचा जो काही शेप आहे तर तो प्रॉपर यावा यासाठी तुम्हाला एकसारखं मार्जिन पकडणं खूप गरजेचं आहे. जर का तुमचं मार्जिन कमी जास्त झालं तर बाहीचा पूर्ण शेप बग बिघडू शकतो, बदलू शकतो. सो तसं होऊ नये त्यासाठी अतिशय काळजीपूर्वक तुम्ही इथे ही टीप मारून घ्यायची आहे. तर मी सुद्धा अतिशय सावकाश व्यवस्थित इथे ही टीप मारून घेतली. त्यानंतर काय करायचं आहे बघा, जे काही एक्स्ट्राचा आहे मेन फॅब्रिक तर ते आपण इथे कटिंग करून घेऊयात. तर हा जो काही शेप आहे तर त्याच्यामधलं सुद्धा आणि बाहीचा खालचा जो काही आकार आपण ड्रॉ केलेला आहे ना तर त्याच्या साईडचं सुद्धा जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते मी इथं कटिंग करून घेतलं. त्यानंतर आता ह्या संपूर्ण शेपला आपल्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण ही बाही सरळ करू त्यावेळेस ती प्रॉपर फिनिशिंग सहित व्यवस्थित जसा शेप आहे तसाच यावी यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे.
तर बघा मग अतिशय काळजीपूर्वक कट्स मारायचे आहे. बऱ्याचदा चुकून बाहीला कट जातात, सो तसं होऊ देऊ नका. आणि त्यानंतर आपल्याला ह्या पद्धतीने ही बाही सरळ करून घ्यायची आहे. याचे कानेकोपरे व्यवस्थित प्रेस करून बाहेर काढून घ्यायचे आहे, कारण आता त्यावरच आपली बाहीचा शेप डिपेंड आहे. आणि इथे साईडने आता सगळ्यात आधी आपल्याला द्यायची आहे दाबटीप. तर बघा आता इथे दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली बाहीची फिनिशिंग बिघडणार नाही. फिनिशिंगसाठी ही खूप महत्त्वाची टीप आहे, तर ही तुम्ही आठवणीने व्यवस्थित फॉलो करायची आहे. त्यामध्ये काहीही चुका होऊन देऊ नका. बऱ्याचदा काय होतं की आपण घाई गडबडीमध्ये पटापट इथे दाबटीप द्यायला जातो आणि सगळं लुकच बिघडतं. सो तसं होऊ देऊ नका. दोन मिनिट लेट झाला तरी चालेल, पण आपण प्रॉपर फिनिशिंग सहित काम करावं असं मला वाटतं. मग ती बाही डिझाईन असो, बॅकनेक डिझाईन असो किंवा ब्लाऊज असो, तर तो नुसतं शिवायचा म्हणून शिवू नका, तर तो फिनिशिंग सहित कसा होईल याची दरवेळेस म्हणजे आधीच्यापेक्षा प्रॉपर फिनिशिंग कशी येईल या गोष्टीची काळजी घेतच शक्यतो ब्लाऊज स्टिच करायचा. तर बघा मग प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे ह्या शेपला संपूर्ण दाबटीप देऊन घेतली आणि त्यानंतर ह्या पद्धतीने अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला कडेकडेने जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही इथे बाही कटिंगच्या वेळेस कॅल्क्युलेट केलेलं नसतं. आणि आता हे जोडून झाल्यानंतर जे काही मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसचा कपडा एक्स्ट्राचा आहे तर तो इथे कटिंग करून प्रॉपर परफेक्ट मापाची बाही इथे रेडी करायची आहे. कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो, त्यामुळेच ह्या पद्धतीने एक्स्ट्राचा कट करून प्रॉपर अशी बाही पण आपण इथे रेडी करून घेतली. त्यानंतर आता इथे आपण एक छान अशी लेस लावणार आहोत. तर कॉन्ट्रास्ट काठाला मॅच होणारी, साडीला मॅच होणारी लेस मी इथे यूज करणार आहे. तुम्ही इथे काहीही यूज नाही केलं तरी चालेल किंवा ह्या शेपला तुम्ही इझिली एखादी पायपिंग लावू शकतात, मोती लेससुद्धा लावू शकतात, तुमच्यावर डिपेंड आहे. पण मन मध्यभागी आपल्याला बाहीला गोल्डन कलरचे मणी लावायचेच आहेत, त्यामुळे मग मी इथे मोती लेस यूज न करता डायरेक्ट रेड कलरची लेस यूज करते. रेड आणि गोल्डन कलरचं कॉम्बिनेशन आहे, ॲक्च्युली साडीसुद्धा तशीच आहे, त्यामुळे मग ही बाही त्या साडीला छानच मॅच होईल. तर बघा मग जसा म्हणजे ज्या कलरची लेस आहे तसा दोरा शक्यतो यूज करायचा, हे मी बऱ्याचदा सांगितले आहे, फिनिशिंगसाठी खूप महत्त्वाचं असतं. तर मी इथे रेड कलरचा दोरा ओवून घेतलेला आहे आणि बरोबर इथून कडेकडेने आपल्याला ही लेस लावायला सुरुवात करायची. तुम्ही कडेकडेने थोडंसं मार्जिन ठेवू शकतात किंवा डायरेक्टलीसुद्धा लावू शकतात. आता ही लेस बऱ्यापैकी ब्रॉड आहे, खूप बारीक नाही आहे आणि जर का ब्रॉड लेस असेल तर ती कडेने व्यवस्थित गोलाकार फोल्ड होणं थोडंसं अवघड असतं, त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. तुम्ही यापेक्षा बारीकसुद्धा लावू शकता. जर का तुम्हाला वाटत असेल की आपल्याला ब्रॉड लेस लावता येणार नाही आहे गोलाकार शेपला, तर तुम्ही एकदम छोटीशी बारीक लेस यूज करू शकता. बट रेड कलरची माझ्याकडे बारीक लेस नव्हती, त्यामुळे मग मी इथे ही यूज करत आहे. आणि गोल्डन तर यावर मॅच झाली नसती, कारण की मला इथे कॉन्ट्रास्ट कलरची लेस यूज करायची होती. तुम्ही गोल्डन पण करू शकता, कारण गोल्डन कशावरही इझिली मॅच होत असते.
तर व्यवस्थित काळजीपूर्वक जो काही शेप आहे त्याच्या कडेकडेने बघा मी प्रॉपर असं एकसारखं पकडत पकडत ही लेस लावून घेत आहे. तर तुम्हीसुद्धा अतिशय काळजीपूर्वक लावायची आहे, कारण बऱ्याचदा काय होतं शेप प्रॉपर येतो पण लेस प्रॉपर न लागल्याने त्या शेप म्हणजे जो काही आकार असतो तर तो सगळा बिघडतो. सो तसं होऊन देऊ नका. आणि बघा मी इथे लेसला डबल टिप देऊन घेते. ही लेस बऱ्यापैकी ब्रॉड आहे त्यामुळे डबल टिपची तर गरजच आहे, पण असंही मी तुम्हाला सांगते जर तुम्हीची लेस बारीक असेल तरी शक्य असल्यास डबल टिप देत चालायची. त्यामुळे एक दोन तीन फायदे आहेत, ते म्हणजे लेस व्यवस्थित प्रॉपर दाबली जाते, ती पॅक लागली जाते जेणेकरून ती लवकर निघत नाही, याचाच अर्थ आपली डिझाईन लवकर खराब सुद्धा होणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंगसुद्धा खूप छान येते. तर ह्या पद्धतीने संपूर्ण लेसला आपण इथे डबल टिप देऊन घेतलेली आहे बघा. तर खूप सुंदर असं लूक आलेला आहे, शेपसुद्धा खूप छान आलेला आहे. आता इथे आपल्याला मध्यभागी लावायचं आहे गोल्डन मनी. तर बघा मी बऱ्यापैकी मोठ्या साईजचे इथे मनी घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा एकदम छोटेसे यापेक्षाही मोठे किंवा असेच घेऊ शकतात, ठीक आहे. तर थोडेसे म्हणजे मी मोठेच घेतले जेणेकरून ते डिझाईनला लावलेले आहे तर हे दिसावंसुद्धा आणि लुकसुद्धा छान यावं यासाठी, कारण की मधला जो काही पार्ट आहे तर तो इथे आपण जोडून घेणार आहोत ते सुद्धा जे काही गोल्डन मनी आहे त्याच्या सहाय्याने. सो बघा मग मी इथे चार पदरी दोरा ओवून घेतलेला आहे जेणेकरून ते व्यवस्थित असं पॅक व्हावं आणि ग्रीन कलरचाच दोरा घेतल्याने काय होईल की बाहीला मॅच होतोय, त्यामुळे मग फिशी फिनिशिंग कुठेही याची बिघडणार नाही. तर बघा मग इथून मी सुई ओवून घेतली, एक मणी टाकायचा तर बरोबर त्याच लेवलमध्ये आपल्याला दुसऱ्या साईडला इथे पॅक करून घ्यायचं आहे. पुन्हा बघा वरच्या साईडने मी सुई वरती काढलेली आहे आणि अजून एक मणी ओवून घेते. तर त्या तो जो काही शेप आहे आपल्याला जो काही जॉईन करायचा आहे त्यामध्ये जेवढे मणी बसत आहेत तेवढे मणी मी इथे टाकून घेते. आता तुमच्या पण बाही लांबीवर डिपेंड आहे किंवा तुम्ही जो काही शेप ड्रॉ केलेला आहे तर तो कसा ड्रॉ झालेला आहे त्यावर डिपेंड आहे की तुम्हाला किती मणी लावण्याची गरज आहे. इथे चार मणी सफिशियंट आहे, मोठे आहे त्यामुळे तुम्ही छोटे घेतले तर त्याला अजून लागेल, यापेक्षा मोठे घेतले तर कमी याच्यात सुद्धा होऊ शकतात. तर बघा किती सुंदर असं प्रॉपर फिनिशिंग सहित ट्रेंडिंग अशी बाही डिझाईन इथे फायनली आपली तयार झालेली आहे. तर इथे बघू शकतात मध्ये छान असे गोल्डन मणी लावलेले आहे, शेपसुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि बघा लेससुद्धा खूप छान ट्रेंडिंग कॉन्ट्रास्ट यूज केलेली आहे, त्यामुळे तर आपल्या बाही डिझाईनला अजूनच सुंदर असं लूक आलेला आहे. तर नक्कीच ह्या बाही डिझाईनमुळे आपल्या ब्लाऊजला आणि साडीला खूपच सुंदर असं लूक येईल. सो अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग बाही डिझाईन तुम्हीसुद्धा नक्कीच बनवून बघा. मी तुम्हाला ह्या बाही डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगितलेल्या आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग बाही डिझाईन तुम्हालासुद्धा सहज बनवता यावी. त्याचबरोबर याची कटिंग स्टिचिंगची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कुणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग बाही डिझाईन सहजच बनवता येईल. सो नक्की ट्राय करून बघा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ, आपली आजची डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवी नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.